नमस्कार, अस्त्र न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत. पाहूया आताची महत्त्वाची बातमी. शहरातील Bhakti-Shakti शिल्पाजवळ असलेला भूखंड शिवजयंती, अण्णाभाऊ साठे जयंती आणि इतर कार्यक्रमासाठी राखीव ठेवावा अशी येथील नागरिकांची मागणी असताना पीएमआरडीएने तो एका बिल्डरला विकून टाकला. याबद्दल नागरिकांनी थेट मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फ़डणवीस, अजित पवार यांच्याकडे दाद मागितली. या सर्वांनी मागणीशी सहमती दर्शवत भूखंडाबाबत योग्य निर्णय घेण्याचे आश्वासन दिले. मात्र बिल्डरने उच्च न्यायालयात दाद मागितली, त्याच्या बाजूने याचिकेचा निकाल लागला. आज 10 एप्रिल रोजी पीएमआरडीए आणि बिल्डरचे प्रतिनिधी या जागेचा ताबा पोलीस बंदोबस्तात घेणार आहेत. ही माहिती कळताच नागरिकांनी तेथे सनदशीर मार्गाने आंदोलन करण्याची तयारी केली. मात्र तत्पूर्वीच आज 10 एप्रिल रोजी सकाळी पोलिसांची गाडी भापकर यांच्या घरी आली आणि त्यांना सरकारी पाहुणचार करण्यासाठी घेऊन गेली.